शिवसेनेचा तो काळ जेव्हा पक्षाची ताकद शब्दात नव्हे तर कृतीत दिसायची. सुधीर जोशी नाव जास्त गाजलं नाही, पण काम मुंबईच्या रस्त्यांवर, लोकांच्या हृदयात आणि शिवसेनेच्या इतिहासात कोरलं गेलं. त्यांचा आवाज शांत होता, पण विचार ठाम. राजकारणात राहूनही त्यांनी कधी राजकारण केलं नाही. बाळासाहेब ठाकरे यांच्या अत्यंत विश्वासू सहकाऱ्यांपैकी एक. mumbai महानगरपालिकेपासून राज्य मंत्रिमंडळाचा त्यांचा प्रवास म्हणजे एक साधेपणातून उभा राहिलेला नेता. त्यांनी मुंबईच्या पायाभूत विकासासाठी काम केलं. रस्ते, पाणी, वाहतूक आणि नागरी सोयी सुविधा यावर ठोस पावलं उचलली. ते सांस्कृतिक चळवळींना सुद्धा बळ देणारे. त्यांचा माणुसकीचा स्पर्श आणि संयमी भाषा हेच त्यांचं खऱ्या अर्थानं नेतृत्व होतं. आजही जुनी mumbai त्यांना आदराने आठवते, कारण ते फक्त नेता नव्हते, ते लोकांचा प्रतिनिधी होते. दरम्यान तुम्हालाही अशाच आणखी नेत्यांबद्दल जाणून घ्यायचं असेल तर आमच्या indialeader या पेजला नक्की फॉलो करा.